नाशिकमध्ये नावलौकिक असणारे एकमेव पॅरालिसिस सेंटर म्हणजे रायते पाटील रिहॅब सेंटर, गंगापूर रोड. सर्वसामान्य रुग्णांचा डॉक्टर ते निष्काम रुग्णसेवा असं व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर विशाल रायते पाटील यांचं या ठिकाणी पॅरालिसिस रुग्णांसाठी अतिशय उत्तम उपचाराची व्यवस्था असलेलं पॅरालिसिस सेंटर आहे. या ठिकाणी आयुर्वेदाच्या माध्यमातून प्रशिक्षित स्टाफ आणि डॉक्टर विशाल रायते पाटील यांच्या मार्गदर्शनातून रुग्णांवर यथायोग्य उपचार केले जातात. पॅरालिसिस सेंटरचे संचालक डॉक्टर विशाल रायते यांच्याशी खास बातचीत केली आहे आरोग्याचा मूलमंत्र या सदरामध्ये. चला तर मग भेटूया आपण डॉक्टर विशाल रायते पाटील यांना. ते या रुग्णांसाठी कशा पद्धतीने सेवा सुविधा पुरवतात, कसे उपचार केले जातात, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेतल्या या मुलाखतीच्या माध्यमातून.
नमस्कार, मी सुरज चव्हाण. आपण बघत आहात Star twenty four fast news Nashik. आरोग्याचा मूलमंत्र या सत्रामध्ये आपण विविध डॉक्टरांशी चर्चा करून आजार आणि उपचार पद्धती याबद्दल जाणून घेऊन ते मार्गदर्शन आपल्या समोर मांडत असतो. आज देखील आपण गंगापूर रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि रायते पाटील पॅरालिसिस रिहॅब सेंटर चे संचालक डॉक्टर विशाल रायते सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की या सेंटरमध्ये पॅरालिसिस आजारावरती कशा पद्धतीने उपचार केले जातात आणि काय काय सुविधा आहेत. सर, सर्वप्रथम या कार्यक्रमात तुमचं स्वागत.
नमस्कार,
प्रेक्षकांसाठी सर्वात आधी आपला परिचय.
मी doctor Vishal Rayte, B M S. माझं गंगापूर रोड ट्रिलियन ए बी एस ट्रिलियनच्या समोर पॅरालिसिस सेंटर आहे. पॅरालिसिसच्या पेशंटसाठी मी काम करतो. एक म्हणजे जे पॅरालिसिस झालेले जे रुग्ण असतात त्यांच्यासाठी, त्यांच्या रिकव्हरीसाठी माझं सेंटर आहे. आणि या सेंटरची स्थापना जवळजवळ आठ सात आठ महिने झाले, म्हणजे चौदा जून दोन हजार तेवीसमध्ये झालेली.
हो हो ओके. तर खरं तर आपण आता जसं उल्लेख केला की सात आठ महिन्यापूर्वी स्थापना झाली, परंतु इथे सेंटरमध्ये जे रुग्ण उपचार घेतात त्यांचा प्रतिसाद बघता किंवा त्यांचा रिझल्ट बघता कल्पना करू शकत नाही आपण की आता त्याची स्थापना झालेली आहे.
हां.
कारण हे फार महत्त्वपूर्ण आहे, कारण एखाद्या रुग्णाला आपण दिलासा देणं आपल्या उपचाराच्या माध्यमातून कशा पद्धतीने बघता आपण त्याकडे?
एक माझ्याकडे आलेला जो रुग्ण आहे, माझा फोकसच असा असतो की आलेला जो रुग्ण आहे तो पहिली गोष्ट तो बरा झाला पाहिजे. म्हणजे माझं एमच आणि टार्गेटच तेवढं असतं की याला मला बरं करायचं आहे. दुसरी गोष्ट, मी जो पण रुग्ण ॲडमिट करतो किंवा ज्याला पण पॅरालिसिस झालेला जो रुग्ण असतो तो मी सहा महिन्याच्या आतलाच पेशंट ॲडमिट करतो, कारण त्याला पाहिजे तसं चांगला आपल्याला रिस्पॉन्स देता येतो, रिकव्हरी देता येते. आणि त्या रुग्णासाठी जेवढे काही कष्ट घेता येईल तेवढे कष्ट घेत असतो.
आता आपल्या सेंटरकडे येऊया. खरं तर एक नाशिकमध्ये एकमेव असं एक पॅरालिसिस सेंटर आहे की ज्या ठिकाणी रुग्णांना दिलासा मिळतो, उपचार दिले जातात आणि त्याचा गुण देखील येत असतो. साधारण आपल्याकडे इथे व्यवस्था कशी आहे आणि कशा पद्धतीने आपण इथे उपचार पद्धती?
आपल्याकडे सगळं सर ठरलेलं आहे. एक पहिली गोष्ट, पेशंट आपल्याकडे राहिलं तर त्याचं सकाळी सहा सात वाजता स्पंजिंग क्लिनिंग सगळं आपला स्टाफ करतो.
हो हो
त्याच्यानंतर आठ वाजता ब्रेकफास्ट वगैरे होणं, ब्रेकफास्ट झाल्यानंतर नऊ वाजता फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आहेत, ते येऊन फिजिओथेरपी चालू करतात. फिजिओथेरपी झाल्यानंतर ॲक्युपंक्चर, त्याच्यानंतर मग पंचकर्म. प्रत्येक हे वेगवेगळं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर एक दोन वाजेपर्यंत हे सगळं रुटीन सकाळचं चालतं. ते झाल्यानंतर परत जेवण वगैरे करतं पेशंट आणि चार वाजता परत फिजिओथेरपी चालू होते.
हम्म.
सहा सात वाजेपर्यंत परत ती फिजिओथेरपी होते. परत रात्री एक नऊ दहा वाजता फिजिओथेरपी होते. म्हणजे एकाच छताखाली एकाच ठिकाणी मी सगळ्याच गोष्टी करतो. एक दिवसातून तीन वेळेस फिजिओथेरपी, म्हणजे जेवढी फिजिओथेरपी आपण पेशंटची ॲग्रेसिव्हली आणि चांगली व्यवस्थित करून घेऊ तर आपल्याला रुग्णाला निश्चित त्याच्यात रिझल्ट भेटतो.
हम्म. हो.
त्याच्यानंतर ॲक्युपंक्चर, दिवसातून एक वेळेस ॲक्युपंक्चर, त्याच्यानंतर मग पंचकर्म. मग त्याच्यात पहिली गोष्ट मसाज झालं, स्टीम झालं, हे तर आपण करतोच, पण मग बाकी पंचकर्म पण आपण करतो. बाकी मग नर्सिंग केअर, कोणाला लघवीची नळी असते, कोणाला नाकात राईस ट्यूब असते, फिडिंग चालू असतं, काही पेशंट बेडसोर झालेले असतात, जखम झालेली असते, पेशंट उचलण्यासारखं नाही, या सगळ्या गोष्टी माझा स्टाफ करत असतो.
खरं तर जसं आपण उल्लेख केला की आधीपासून काही आजार देखील असतात रुग्णांना आणि त्याच्यामध्ये पॅरालिसिसचा अटॅक येऊन मग त्या पद्धतीने खरं तर आयुर्वेदिक आपल्याकडे ट्रीटमेंट दिली जाते.
हो. हम्म. हां हां
त्याच्यामुळे त्यांची एक मानसिकता कशी असते, कारण खूप ठिकाणी जाऊन आलेला असतो किंवा त्या पद्धतीने.
हो. जो पॅरालिसिसचा पेशंट असतो तो ऑलरेडी खूप ठिकाणी फिरून आलेला असतो बिचारा.
हो.
म्हणजे त्यात तो चुकीचा नसतो, त्याला एक अपेक्षा असते की मी नाही इकडे गेलो तर मी बरा होईल, तिकडे गेलो तर मी बरा होईल, माझं पेशंट चाललं बस झालं.
हो. हो.
म्हणजे मी जरा असे भरपूर पेशंट बघितले, त्यांची परिस्थिती पण नाही, मी इकडून कर्ज काढायला वाटलंच हे करेल ते करेल ते करेल ते करेल, अपेक्षेपोटी फिरत असतात.
हो. हम्म, हम्म. हो.
एक पहिली गोष्ट म्हणजे काय, एक ब्लड प्रेशर हे ज्या गोळ्या औषधं कोणी कंटिन्यू करत नाही, कधी कधी त्याचा स्ट्रोक बसून जातो.
हम्म. हो.
आणि ते झाल्यानंतर जो माझ्याकडे येतो, जो पेशंटची मानसिकता, तो बिचारा काहीतरी अपेक्षा ठेवून आलेला असतो.
हो. हो.
पण जर जो बरा नसेल होणार आणि त्याला जर आपल्याला वाटते, कारण सर याच्यात सहा महिने वर्षभरानंतर काही सुधारणा होत नाही पेशंटची, आणि पाहिजे तसं त्याला रिकव्हरी पण भेटत नाही.
हो. हम्म, हम्म. हो.
क्वचित झालं तर एखादं पेशंट बरं होतं त्याच्यात, आता ते लक फॅक्टर येतो.
हम्म.
पण एक माझ्या अनुभवानुसार तर मी बघितलेलं नाही जास्त रिकव्हरी, त्यामुळे मी त्याला स्पष्ट सांगतो.
हो.
त्याच्यामुळे मी जो माझ्याकडे येतो पेशंट, मी त्याच्या ओपीडीची पण फी घेत नाही.
हो.
का तर तो बिचारा येईल माझ्याकडे, दाखवतो तो सगळं का त्याचे रिपोर्ट्स वगैरे सगळे घेऊन येतो.
हं.
मी त्याला सांगतो की काही करू नको, घरी व्यायाम चालू ठेव. दुसरी गोष्ट, जे ॲलोपॅथी ट्रीटमेंट असते आपल्या डॉक्टरची, न्यूरोलॉजिस्ट किंवा एम डी मेडिसिन, त्या सरांची ट्रीटमेंट तू चालू ठेव, कंटिन्यू कर.
हम्म.
म्हणजे काय, जेणेकरून एकदा त्याला झालेला आहे तो परत व्हायला नको.
हम्म.
अशा गोष्टी आहेत.
खरं तर मी सुरुवातीलाच त्याचा उल्लेख करणार होतो, परंतु एक जनसामान्यांचा डॉक्टर म्हणून जर बघायला गेलं तर त्यांची ओळख आहे निष्काम जे काही रुग्णसेवा देण्याचं जर त्यांचं काही प्रण आहे त्याच्यासाठी ते कायम सज्ज असतात.
येस.
विषय निघाला म्हणून आता मी तुम्हाला विचारतोय की पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर ज्यावेळेस तो डॉक्टरकडे जात असतो तर पहिले त्याची मानसिकता असते की बाबा ते खर्चिक गोष्ट आहे आणि जसं तुम्ही उल्लेख केला की आता मी कर्ज काढून किंवा इकडनं तिकडनं ॲडजस्टमेंट करून उपचार करू का, किंवा माझी ती तेवढी क्षमताच आता राहिलेली नाही अशा पद्धतीचा विचार त्याच्या डोक्याकडे येत असतो.
हो. हो. हां. हां.
पण आज कुठेतरी रायते पाटील पॅरालिसिस रिहॅब सेंटर हे अशा रुग्णांसाठी वरदानच आहे.
होय.
आणि मला तरी वाटतं की बाबा आता मी तिथे गेल्यानंतर नक्कीच कुठेतरी मला तो माझा भार कमी होणार आहे आणि मला योग्य दरात उपचार होणार आहे. काय सांगा?
मी तर ज्या पेशंटला पॅरालिसिस झालेला आहे त्याला तर मी पहिले कधी पण सजेस्ट करेल की तुम्हाला पॅरालिसिस झाला आहे तर तुम्ही अवघ्या चार तासाच्या आत हॉस्पिटलला ॲडमिट व्हावं.
हम्म. हम्म.
जो कोणी डॉक्टर असेल ज्याच्या त्याच्या अकॉर्डिंग कॅपॅसिटीनुसार, आणि तिथली सगळी काय ट्रीटमेंट करून, म्हणजे काय असेल लाईन ऑफ ट्रीटमेंट, म्हणजे न्यूरोलॉजिस्ट म्हणजे मेंदुरोग तज्ज्ञ, न्यूरोसर्जन त्यांच्या किंवा एम डी मेडिसिन काय असेल त्यांची सगळी line of treatment treatment continue करून ज्यावेळेस ते डॉक्टर सांगतील की तुमचं पेशंट स्टेबल आहे त्याच्यानंतर माझ्याकडे आणा.
हम्म. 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 हो. हो. हम्म. हो.
बाकीच्या रिकव्हरीसाठी मग आपण आहेच.
हो. नक्कीच. सर, आता सध्या वेगवेगळे आजार उद्भवायला लागलेत, त्याचे कारण देखील त्या त्या पद्धतीने आहेत, परंतु आता जसं एक म्हटलं जातं की बाबा कुठल्याही आजाराला किंवा कोणत्याही याला वयाचं बंधन नाही, पण त्यातही आता पॅरालिसिसचा अटॅक हा म्हणजे ज्या पद्धतीने आज माणसाला यायला लागला आहे तर त्याची काय कारण आहेत नक्की?
आता म्हणजे वय तर आपण मॅटर करू शकत नाही सर, हां, कारण यंग यंग पिढी मी बघतो.
हो.
एक पहिली गोष्ट त्याच्या मागे कारण थोडी लाईफस्टाईल एक पहिली, दुसरी गोष्ट ब्लड प्रेशर नियंत्रणात नसलं आणि ब्लड प्रेशर आहे आपल्याला माहिती आहे आणि आपण टॅबलेट्स वगैरे कंटिन्यू नसल्या कधी कधी त्याच्यात पण पॅरालिसिस होण्याची शक्यता असते.
हम्म. हम्म. हो. हो. हो.
दुसरी गोष्ट कोणाला फिट येऊन पॅरालिसिस होण्याची शक्यता असते.
हो.
तिसरी गोष्ट कोणाला ॲक्सिडेंट होऊन ट्रॉमा होऊन पण पॅरालिसिस होतो. असे भरपूर कारण आहे. काही काहींना हार्टचा त्रास असतो, तिथून हृदयातून लिक्विड निघून ती पण मेंदूत जाऊन होऊ शकतो. नंतरून शुगर ब्लड डायबिटीस पेशंटमध्ये पण स्ट्रोक बसू शकतो. असे अनेक कारण आहेत. त्यासाठी मी तसं म्हणजे सगळ्यांना सजेशन करेल, ज्या काही गोळ्या औषध चालू असतील त्या व्यवस्थित नियमित घेणे आणि आपले आपली एक्झरसाईज आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मेंटेन करणे.
नक्कीच. खरं तर या सगळ्या कामाची नक्कीच कुठेतरी दखल घेतली जाते आणि तुम्ही ज्या पद्धतीने काम करतात मला तरी वाटते की बाबा निष्कामतेने करतात म्हणून ती अपेक्षा नाही, तरी देखील आपल्याला बऱ्याच पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
हो.
ती तर माझ्या म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की एवढ्या छोट्या माणसाला एवढे मोठे पुरस्कार भेटले की मी त्याला स्वतःला भाग्य समजतो.
हो.
याच्यापेक्षा जास्त मी तुम्हाला काही प्रतिक्रिया नाही देऊ शकत.
नक्की, नक्कीच. खरं सर आपण अ, म्हणजे जसं उल्लेख केला की सुरुवातीलाच की सात आठ महिन्यापूर्वीच आपण या सेंटरची स्थापना केली. खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आहे. पेशंट्स कशा पद्धतीने म्हणजे बाहेरच्या गावाकडनं किंवा तालुक्यातनं देखील इथे लोक येतात, मग व्यवस्था कशी असते किंवा कशा पद्धतीने काम चालतं?
भरपूर लांबून लांबून पेशंट असतात सर. एक पेशंट आल्यानंतर त्याची व्यवस्था म्हणजे इथे माझ्याकडे जेवणाची, राहण्याची आणि सगळीच सुविधा आहे.
हं.
दुसरी गोष्ट, स्टाफ माझा पंचवीस जणांचा स्टाफ आहे, म्हणजे वॉर्ड बॉय, मावशी, नंतर फिजिओथेरपिस्ट डॉक्टर, ॲक्युपंक्चरिस्ट, नंतर सगळे, नंतर आर एम ओ, सगळं प्रॉपर ते बघतात सगळ्या गोष्टी.
हं.
रिलेटिव्हला कोणती करायची काही काम करायची गरज पडत नाही, सगळं माझा स्टाफ करून घेतो.
हो. हं.
एक राहण्याची सोय आहे, जनरल वॉर्ड आहे, स्पेशल आहे, डिलक्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत, कॅन्टीन पण आहे आणि एक निसर्गरम्य वातावरण आहे ते, म्हणजे जेणेकरून पेशंटला असं वाटत नाही की आपण इथं आलो आहे आणि कोणत्या हॉस्पिटलमध्ये किंवा दवाखान्यात आहे.
हं. हो, हो. येस. हां. हां. हो. हो.
ॲक्च्युली हे माझं हॉस्पिटल नाही, ते ते सेंटर आहे.
हं. हं.
आणि नंतर त्याला एक तो डिप्रेस असतो बिचारा, म्हणजे ऑलरेडी त्याचे हात पाय उचलत नसतात, जो चालत असतो तो एका दिवसात चालत्याचा झोपून गेलेला असतो, त्याच्यामुळे त्याला विचार केल्याशिवाय दुसरं काही तो बेडवर बसून तेवढंच करू शकतो.
हो. हं. हं.
इथं आल्यानंतर एक त्याला पॉझिटिव्ह वाईब्स आले पाहिजे, जेणेकरून तो पॉझिटिव्ह झाला आणि त्याची विलपॉवर चांगली असली तर तो निश्चित बरा होतो.
हो. हो. नक्कीच, नक्कीच. प्रश्नच येत नाही. सर, एक अ, प्रतिनिधी म्हणून किंवा मी एक अ, सर्वसामान्य नागरिक म्हणून एक माझी शंका अशी आहे की अ, अजून देखील म्हणजे ज्या पद्धतीने आपलं सेंटर काम करत आहे, आयुर्वेदामध्ये आपण त्या पद्धतीने पॅरालिसिससाठी उपचार करतोय, कुठेतरी एक मानसिकता आहे की बाबा अ, आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली की बाबा कुठेतरी लेट मला त्याचा रिझल्ट मिळणार, म्हणून लवकर मानसिकता तिकडे वळण्याची होत नाही, तर ते कुठेतरी त्याचा तो भ्रम दूर झाला पाहिजे.
नाही, ते सर आजारावर डिपेंड आहे, पण पॅरालिसिसमध्ये आयुर्वेद ट्रीटमेंट आणि मी ॲलोपॅथी पण कंटिन्यू करतो.
हम्म. हम्म. हो.
म्हणजे ॲलोपॅथी ट्रीटमेंट का तर मला माहिती, माझा ॲलोपॅथीचे पण अनुभव आहे.
हॅलो. हो.
त्याच्यात रक्तपातळीचे गोळ्या औषधं असतील, फिट येण्याचे औषधं असतील, हे पण मी चालू ठेवतो.
हम्म. हो.
का तर मला माहिती आहे ते दिल्याने पेशंटला इफेक्ट म्हणजे चांगलंच होणार आहे, ते काही हे होणार नाही त्याच्याबरोबर. आणि आयुर्वेदाची पॅरालिसिसमध्ये गोष्ट अशी आहे, म्हणजे जो आयुर्वेद की लेट गुण देतो, माझ्या अनुभवात तरी आयुर्वेदाचा चांगला इफेक्ट झालेला आहे आणि पॅरालिसिसच्या पेशंटला लवकर फायदा होतो, त्याच्याने म्हणजे इफेक्ट लवकर पडतो.
हम्म. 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 Okay, शेवटच्या प्रश्नाकडे येतो. खरं तर सर, जीवनशैली बदलत चालली आजकाल आणि प्रत्येक म्हणजे पॅरालिसिस नाही तर तुम्ही ॲलोपॅथीमध्ये काम करतात, आयुर्वेदामध्ये काम करतात, आत्तापर्यंत आपल्या प्रॅक्टिसनुसार बरेच रुग्ण हाताळले गेले आहेत.
हो.
जीवनशैली बदलत चालली सर. बऱ्याच लोकांना ड्युटीचा फर्स्ट सेकंड नाईट असेल किंवा फास्ट फूड असेल, खाण्यापिण्याच्या वेळा असतील, सगळं बदलत चालल्यात, वेगवेगळे आजार होत होतात आणि त्याच्यात आता ह्या अटॅकसारखे म्हणा किंवा पॅरालिसिससारखे असे देखील सगळे आजार आपल्याला फेस करावे लागतात, त्याचा त्रास सहन करावा लागतो. काय बदल घडायला हवा किंवा काय तुमचं मार्गदर्शन असेल जेणेकरून आपल्याला ते प्रिकॉशन घेता येईल?
मी तर सगळ्या जनतेला आवाहन करेल, पहिली गोष्ट पॅरालिसिस कोणाला होऊच नाही, कारण ज्याच्या घरात पॅरालिसिस होतो त्या बिचारालाच माहीत असतं की सिच्युएशन काय असते, कारण तो फेस करत असतो. आणि दुसरी गोष्ट ते नाही होऊ त्याच्यासाठी मी तर प्रत्येकाला सजेस्ट करेल, एक पहिली गोष्ट तुमच्या ज्या गोळ्या औषधं चालू आहे त्या गोळ्या औषधं कंटिन्यू करायचे.
बरोबर.
तुमचा जर डॉक्टरांचा फॉलोअप चालू आहे तो फॉलोअप कंटिन्युअस चालू ठेवायचा, म्हणजे जेणेकरून एखादी गोळी कमी जास्त काय असेल ते होत असते. ज्याला ब्लड प्रेशर असेल ते ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायचं, म्हणजे तुमचा रक्तदाब नियंत्रणात राहिला, बाकीचे प्रॉब्लेम, कोलेस्ट्रॉल व्यवस्थित मेंटेन करा. त्याच्यानंतर आपली एक लाईफस्टाईल सुधारा, म्हणजे जेणेकरून आहार विहार आणि एक्झरसाईज बस.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांसाठी फक्त आपल्या सेंटरचे जेणेकरून त्यांना इथे येता येईल, आपल्याला संपर्क करता येईल, फेसबुक असेल, आपल्या इन्स्टा असेल, वेबसाईट असेल, कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता जर मिळाला तर त्यांना सोयीस्कर होईल.
Rayte Patil paralysis rehabilitation and Ayurveda centre, Gangapur road, A B H स्टीलँडसमोर, Nashik. Mobile number nine seven six four eight one six four six four.
नक्कीच. खरं तर सरांचा एक्सपिरियन्स किंवा बाकीच्या ह्या सगळ्या आत्तापर्यंत दिलेल्या ट्रीटमेंट आणि त्याच्यातनं रुग्णांना मिळाला दिलासा प्रचंड मोठं काम आहे. मी नागरिकांना देखील म्हणजे रुग्णांना देखील आवाहन करेल की नक्कीच एकदा आपण इथे येऊन बघावं, कारण बऱ्याच वेळेस बऱ्याच आजारांना माणूस त्रासलेला असतो आणि विशेष करून पॅरालिसिस सारखा जो आजार असतो, जसं त्यांनी मगाशी उल्लेख केला की घरातल्या लोकांनाच माहिती असतं की त्याचा त्रास कशा पद्धतीने सहन करत असतात, तो रुग्णाला त्याचा प्रचंड त्रास होत असतो. पण कुठेही आपली मानसिकता हरून न जाता किंवा मी एवढं सगळं केलं आता मला काही गरजच नाही, मला करायचंच नाही असं विचार न करता एकदा तुम्ही रायते पाटील पॅरालिसिस रिहॅब सेंटरला व्हिजिट करा, सरांचं मार्गदर्शन घ्या आणि नक्कीच तुम्हाला गुण येणार हे मात्र शंभर टक्के. कारण ज्या पद्धतीने ते रुग्णांना रुग्णसेवा देत आहेत, निष्कामतेने काम करत आहेत, इथलं वातावरण बघता, नवे नवे सगळं स्टाफ आणि सगळी सर्व्हिस बघता त्याचा रिझल्ट आपल्याला येणार हे मात्र नक्की. Thank you so much sir, आपण वेळ दिला, ही सगळी माहिती सगळ्या प्रेक्षकांना मिळाली आणि अशा पद्धतीने आपलं काम चालत राहू आणि खूप शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you so much.
Thank you.
काय?
अ, माझे वडील आहे. वडिलांना इकडे आम्ही एकोणावीस तारखेला आणलं होतं, एकोणावीस डिसेंबरला. त्यांना ॲक्च्युली I C bleed झालं होतं, ब्रेन हॅमरेज. ब्रेन हॅमरेज झाला, त्याच्यानंतर मग त्यांना अ, या साईडला घेऊन आलो पॅरालिसिससाठी. त्यांना वन साईड पॅरालिसिस होता, पण जास्तच कॉम्प्लिकेशन त्यांना झालं होतं इकडे हॉस्पिटलमध्ये.
हं.
मग एक तर दोन्ही पाय आणि हात दोन्ही बंद होते त्यांचे.
हं.
मग इकडे आल्यावर थोडंसं ट्रीटमेंट वगैरे चालू केलं आहे. त्या हिशोबाने चांगल्यापैकी त्यांना आता प ट्रीट हे वाटतं आम्हाला की चांगलं झालं. हातपाय थोडं हलायला चालू झाले त्यांचे, हात पण हलत आहेत, दोन्ही पाय पण हलायला चा सुरुवात झालेली आहे.
हं.
तर या हिशोबाने मला ते चांगलं रायते पाटीलकडे मला चांगला अनुभव आलेला आहे. आणि मी तेच म्हणतो सगळ्यांना, तेच म्हणतो का इकडे आणल्यावर बरंच चांगलं होऊन जाईल तुम्हाला पण. जर का असं असेल प्रॉब्लेम तुम्ही इकडे या, काय हरकत नाही असं. आणि बेस्ट ट्रीटमेंट इकडे आमच्या हिशोबाने.
Okay, thank you, thank you.
Welcome.
आम्ही या ठिकाणी अकरा जानेवारीला ॲडमिट झालेलो आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरला पॅरालिसिसचा झटका आला होता मला ऑक्टोबरला. आम्ही सह्याद्रीमध्ये अकरा दिवस ॲडमिट होतो. नंतर दोन महिने घरी मसाज आणि फिजिओथेरपी केली, परंतु नंतर रायते पाटीलांचा दवाखान्याच्या बाबतीत आम्हाला समजलं, मग आम्ही इथं आलो. इथं जवळपास आज बत्तीस तेहतीस दिवस आम्हाला झालेले आहेत. तर या ठिकाणी ट्रीटमेंट अतिशय उत्तम आहे. सर्व ॲक्टिव्हिटीज चांगल्या होतात. डॉक्टर वैयक्तिकरित्या सगळ्यांकडे लक्ष देतात आणि स्टाफसुद्धा अत्यंत कोऑपरेटिव्ह आहे. जनरली पेशंट, प्रत्येक पेशंटला एक एक अटेंडंट आहे असं मी म्हणतो, परंतु पंचवीस ते तीस लोकांचा स्टाफ आहे इथं.
बरं.
त्याच्यामुळे लोकांसाठी सुद्धा हे चांगलं आहे. दुसरीकडे कुठे जाण्यापेक्षा नाशिकमध्ये सुद्धा मला दोन महिने उशिरा समजलं, हे माझी शोकांतिका आहे.
हं.
परंतु आता या ठिकाणी सगळ्यांची सोय झालेली आहे, त्यामुळे आणि हे सेंटर अतिशय उत्तमरित्या आपलं कामकाज करत आहे आणि यांना भविष्यासाठी मी उज्ज्वल शुभेच्छा देतो.
बरं, कुठून? पण नाशिकमधनंच का?
हो, मी नाशिकमध्ये आहे. प्रॉपर जळगाव जिल्ह्यातला राहणार आहे.
हां हां बरं.
जळगाव तालुक्यात भोकर म्हणून गाव आहे माझं, परंतु मी नाशिकमध्ये पुणा रोडला राहतो.
बरं, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. मी मधुकर कोसमे, नागापूरचे रहिवासी असून माझ्या मिसेसला साधारण पंधरा दिवसापूर्वी म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पंधरा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये कॉलेज रोडला एका एम डी डॉक्टरांच्या देखरेखीखाली ॲडमिट केलं होतं.
थोडं जोरात घ्या. हं, बोला बोला, बोलत राहा, जोरात बोला.
आजाराचा प्रकार जो होता तो थोडासा कॉन्स्टिपेशनचा प्रकार होता, मोशन न होणे, वोमिटिंग होणे वगैरे वगैरे असं. त्यातून मग बराचसा त्रास झाला आणि त्याच दरम्यान एक हात आणि पायाची शक्ती थोडीशी वीक होत गेली. त्यामुळे मग तिथे एक मनुष्य जो वाय म्हणून काम करायचा दवाखान्यात, तो एक देवाच्या रूपाने भेटला आणि तो म्हणे अशा अशा ठिकाणी एक पॅरालिसिस झालेल्या लोकांचं रिहॅबिलिटेशन सेंटर आहे, तिथे तुम्हाला उपचार मिळेल म्हणे चांगला. त्यानुसार मग आम्ही रायते पाटलांचं तिथे चौकशी करून गेलो, बघून गेलो, सर्व काही आवडलं, इथून सेंटर चांगलं आहे असं वाटलं. मग आम्ही इथे जॉईन झालो. आज बावीस ते तेवीस दिवस झालेले आहे तिथे आणि उपचार चांगल्या प्रकारे मिळत आहेत वगैरे. बाहेरून आलेल्या पेशंटला जेवणा खाण्याची वगैरे जी काही सोय असते तीही असते, त्यामुळे कुठं अडचणी येत नाही आणि भविष्यामध्ये हे सेंटर चांगल्या प्रकारे चालेल याची खात्री येते. आणि उपचार वगैरे करण्याची पद्धत जे जे फिजिओथेरपी करतात. त्यातली मुलं सर्व एक्सपर्ट आहेत. डॉक्टरही लक्ष देऊन असतात, स्वतः बसून असतात आणि त्या पद्धतीने ते सर्व उपचार करतात. आणि अशा पद्धतीने डॉक्टर विशाल यांना धन्यवाद देऊया. आणि त्यांचे वडीलही डॉक्टर असल्यामुळे त्यांना तो एक वारसा लाभलेला आहे, तो पुढे सतत चालत राहावं असे वाटते.
Thank you.
अरे, राहणार देऊर. माझ्या मिसेसला दोन डिसेंबरला पॅरालिसिसचा झटका आला. मग आम्ही धुळ्याला होतो दवाखान्यात.
चालेल, करतो मी थोड्या वेळाने, संध्याकाळपर्यंत.
धुळ्याला मग रायते पाटलांचा आम्हाला ॲड्रेस मिळाला.
हॅलो.
सांगितलं की बुवा नाशिकला असा असा दवाखाना आहे.
हां.
मग आम्ही इथं एकोणावीस जानेवारीला आलो. इथं एकोणावीस जानेवारीला आल्यानंतर माझ्या मिसेसची उजवी साईड पूर्ण गेलेली होती.
हां, चालेल, ठीक आहे. हां.
तोंड वाकडं होतं, डोळा ओपन होता, आवाज नव्हता, चालता येत नव्हतं.
थोड्या वेळाने करतो, शूटिंग चालू आहे.
आता बऱ्यापैकी चालते आता, कारण आम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट मिळाला. आणि ज्यांना कोणा पॅरालिसिस झालं असेल त्यांनी नाशिक इथं येऊन रायते पाटलांचा सल्ला घ्यावा. आणि रायते पाटील पॅरालिसिस सेंटर म्हणून आहे तिथं. आणि रायते पाटील त्यांचं म्हणजे आभार मानावे तेवढेच कमी, पण ते फार त्यांनी सहकार्य केलं आणि फार त्यांनी व्यायाम वगैरे पद्धतशीर करून घेतला त्यांनी. फार त्यांचे अभिनंदन.
Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे सह सुरेश चव्हाण, नाशिक.